Welcome, Aaswad A Good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, फ्लावर पकोडे. मस्त क्रेप्सी असे हे फ्लावर्स आहेत. तुम्ही पाहू शकता, पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात आले असतील हे क्रेप्सी आणि कुरकुरीत असे आहेत. तर तुम्ही आतमध्येही पाहू शकता किती सुंदर तळले गेलेले आहेत. अगदी मोजक्या साहित्यात हे क्रिप्सी पकोडे होतात. तर वेळ न घालवता मस्त अशा क्रिप्सी आणि आकार नसलेल्या पकोड्याला सुरुवात करूया. फ्लावर आहे, अशा प्रकारे मी एक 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 भाग काढून घेतलेला आहे, फ्लावरचा तोडून घेतलेला आहे. पण ह्या फ्लावरचे हे तोडलेला भाग जो आहे तो अतिशय असा बारीक, कांदा ज्याप्रमाणे कट करतो त्याप्रमाणे स्लाईडमध्ये कट करून घ्यायचा आहे. अतिशय बारीक असा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता, अशा प्रकारे मी कट करून ह्या साईडला घेतला आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे पूर्ण. आता मी पूर्ण फ्लावर अशा प्रकारे बारीक स्लाईडमध्ये, पातळ स्लाईडमध्ये कट करून घेणार आहे. तर मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे फ्लावर. पातेलं घेतलेलं आहे, एक गिलास पाणी घातलेलं आहे आणि हा फ्लावर आता आपल्याला कंप्लीट 2 मिनटं उकडून घ्यायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं. आता मी हे उकळून घेणार आहे. अशा कंडिशनमध्ये मी फ्लावर 2 मिनटं उकडायला ठेवला आहे. कांदा अतिशय पातळ स्लाईडमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी कट करून घेतला आहे. गाबोळी मिरची अगदी पातळ आपल्याला तुकड्यात, छोट छोट्या तुकड्यात कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. 5-6 हिरव्या मिरच्या ते गाबोळ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा कांदा मी अशा प्रकारे कट करून घेतला आहे आणि अशा प्रकारे चुरगुळा करून पातळ पातळ त्याचे स्लाईड वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता मी एक कांद्याचे करून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे मी. 2 मिनटं झालेले आहेत. फ्लावर आपला उकडला गेलेला आहे. आता ह्या चाळणीनं मी अशा प्रकारे पूर्ण फ्लावर मी साईडला काढून घेते. अशा प्रकारे पूर्ण पाणी सुकू द्यायचं आहे आपल्याला. एक पातेलं घेतलेलं आहे, एक वाटी हिरा बेसन घेतलेला आहे 200 ग्राम.
2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे, 1 आणि 2. आणि तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा यूज करू शकता. आता हा चुरगळलेला कांदा घालायचा आहे, हाताने अशा प्रकारे चोळून कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर ही गाबोळी मिरची आपण कट करून घेतलेली घालायची आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण व्यवस्थित घालायचं आहे. अद्रक आणि लसूणची ओबडतोबड पेस्ट घालायची आहे आपल्याला, अगदी ताजी ताजी घालायची आहे, मस्त फ्लेवर येतो. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमीच घातलेलं आहे कारण फ्लावर शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं ऑलरेडी, थोडं घालायचं आहे. आणि शिमला मिरच अर्धा चमचा घालत आहे मी. ओवा 1 चमचा अशा प्रकारे हाताने प्रेस करून घालायचा आहे, मस्त फ्लेवर येतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे खायचा सोडा, चिमटभर घालायचा आहे, अगदी अगदी चिमटभर खायचा सोडा घालत आहे मी. आता कोमट तेल घालायचं आहे 1 चमचा, अशा प्रकारे कडक असं घातलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे फ्लावर नितळलेला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण सारण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण आता मी एकत्र करून घेणार आहे. प्रथम पूर्ण सारण एकत्र करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे एकत्र झालेलं आहे आणि अगदी थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता मी चमचा काढून घेते आणि हाताने एकत्र करत आहे. जेवढं कमी असेल तेवढं पाणी कमी आपल्याला यूज करायचं आहे. अशा प्रकारे मस्त सारण आपल्याला चुरून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कसं चुरून घेत आहे. फक्त चहाच्या कपा एवढं पाणी लागत आहे मला, कारण आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही, जास्त पातळही नाही. अशा प्रकारे अगदी मीडियम मी सारण केलेलं आहे, पाहू शकता. जास्त घट्ट करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. कांदा आणि फ्लावर एक जीव करून घेतलेला आहे, तसंच इतर सामग्रीही मी एकत्र केलेली आहे.
फक्त मला हे पीठ एकत्र करण्यासाठी एक अर्धा कप पाणी लागलेलं आहे. खूप कमी पाण्याचा यूज करायचा आहे. तर चला आता आपण तळून घेऊया. गॅस सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढईत तेल ठेवलेलं आहे. भरपूर असं तेल गरम झालेलं आहे, वाफ येत आहे आणि अगदी पाहू शकता अगदी अशा प्रकारे मस्त असे मी पकोडे घेणार आहे आणि आता सोडणार आहे. लो गॅसवर आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. अगदी लो गॅसवर मस्त असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पहा, हलक्या हाताने सोडून घ्यायचे आहे. तेल भरपूर असं कडक झालेलं आहे. अशा प्रकारे जेवढे मावतील तेवढे मी सोडून घेणार आहे. अशा प्रकारे हां सोडून झालेले आहेत माझे. 2 मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. 2 मिनिटं झालेले आहेत. भरपूर असा तेल गरम झालेलं होतं. पहा मस्त असा ताव झालेला आहे भज्याचा. थोडंसं कडक तेल झालेलं होतं. लो गॅसवर आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. अजिबात तळते वेळेस गडबड करायची नाही. कमीत कमी एक घाणं तळण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिट लागणार आहेत, कारण आपण लो गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. अजिबात गडबड करायची नाही. हे पकोडे तुम्ही खिचडीसोबत, चहासोबत अगदी टाइमपास म्हणून खाऊ शकता. थोडे टेस्टेड असतात आणि हेल्दीही आहेत. थोडंसं तेल गरम जास्त होतं त्यामुळं थोडासा पकोड्याचा कलर डार्क झालेला आहे. किती मस्त कलर आलेला आहे. मस्त सुगंध तर भरपूर असा दरवळत आहे. तर चला मग आता मी काढून घेते. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत, पाहू शकता मस्त असे. आणि आपल्याला जास्त तळण्यासाठी वेळ लागणार नाही, कारण आपण फ्लावर हा उकडून घेतलेला आहे.
पाहू शकता, अशा प्रकारे मस्त तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. दुसराही घाणा मी काढून घेते. पाहू शकता, मस्त असे तळून झालेले आहेत. पहिला घाणा तळून झाल्यानंतर 2 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये तेल ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे आणखीन पकोडे घालून घ्यायचे आहेत उरलेल्या सारणचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मस्त क्रिप्सी भाजले जातात, तळले जातात. अशा प्रकारे माझे टाकून झालेले आहे. मस्त असे 2 मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचे आहे. अगदी लो गॅसवर आपल्याला खरपूस असे हे पकोडे भाजून घ्यायचे आहेत. 2 मिनटं झालेले आहेत. पहा, मस्त असे खालीवरी आपण पकोडे करणार आहोत. खरपूस असे भाजून झालेले आहेत. पहा, किती सुंदर आकार येत आहे, कलर येत आहे. अशा प्रकारे मस्त असा कलर आलेला आहे. खरपूस असे तळून झालेले आहेत पकोडे. आता मी काढून घेते. किती सुंदर कलर आलेला आहे, आकार आलेला आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे मस्त क्रिप्सी आपले पकोडे तयार झालेले आहेत. पाहू शकता, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत. पहा, किती मस्त बाइंडिंग वगैरे झालेले आहे आणि किती कुरकुरीत आहेत. तुम्ही खूप मस्त होतात. एकदा नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. खूप हेल्दी आणि पौष्टिक असे हे पकोडे आहेत क्रिप्सी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.